तर नमस्कार मित्रांनो, PM किसानचा जो 19वा निधी आहे ते येणार आहे आणि त्यासाठी KYC करणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुम्ही KYC केला नाही तर तुमच्याकडे हा 19वा हप्ता येणार नाही आहे, जे की 2000 रुपये येतात. तर जर तुम्हाला KYC करायचं आहे आणि ते ऑनलाईन कशाप्रकारे करू शकता, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वात अगोदर तर तुम्हाला या वेबसाईटवरती म्हणजे गुगलवरती या, तिथेच टाईप करा PM किसान योजना. तर अशा प्रकारचा एक पहिला वेबसाईट येईल pmkisan.gov. तर त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा मेन पेज दिसेल जो की या प्रकारे येतोय आणि या ठिकाणी तुम्हाला खूप सारे ऑप्शन पाहायला मिळतात. तर न्यू फार्मर रजिस्ट्रेशन की KYC तर अशा प्रकारचे जे ऑप्शन आहे ते इथं पाहायला मिळतात. तर यानंतर तुम्हाला इथं खाली स्क्रोल केल्यानंतर एक ऑप्शन मिळतो e-KYC. तर त्यावरती क्लिक करायचं तुम्हाला. हे जे e-KYC आहे तर त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक पॅनल ओपन होईल. त्या ठिकाणी आधार कार्ड नंबर विचारेल, तर आधार कार्ड नंबर टाकून सर्चवरती क्लिक करायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं जे वरचे आधार कार्ड नंबर टाकताना तिथं खाली जे ज्या आधार कार्डला नंबरचे लिंक आहे त्यालाच हे OTP येणार आहे. म्हणजे जे OTP येणार आहे ना त्या आधार कार्डला लिंक असलं पाहिजे, तेच नंबर इथं खाली टाकायचं आहे. त्यानंतर गेट OTPवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येईल. लक्षात ठेवा की लिंक असलेला नंबरच टाका इथे तुमच्या आधार कार्डाशी. त्यानंतर तुम्हाला इथे OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर गेट आधारवरती क्लिक करा आणि खाली एक परत OTP येईल, तर तेही म्हणजे जे आधार कार्ड रजिस्ट्रेशन केलेलं आहे ना तेच नंबर तुम्ही वरती टाकला ना तेच नंबर येईल. तर त्यावरती तुमचं जे रजिस्टर मोबाईल नंबर आधार कार्डाशी लिंक आहे तर त्याला एक OTP येईल, तर तेही OTP इथे टाका. दोन OTP टाकायचे आहेत तुम्हाला. त्यानंतर Submitवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे एक ऑप्शन पाहायला मिळेल, e-KYC has been done successfully, म्हणजे तुमचं KYC झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही याचं KYC करू शकता. जर काही जण OTP येणार तर कमेंट करून सांगा. तर आम्हाला तर काही प्रॉब्लेम आला नाही OTPचा, तर त्यामुळे मी ह्या व्हिडिओत काय सांगणार नाही. तुमच्या अशा प्रकारे KYC complete झालं आहे. आता KYC तर कंप्लीट झालं, परंतु तुम्ही हे बघायचं आहे कसं की कंप्लीट नक्की झाला आहे की नाही, म्हणजे कन्फर्मेशन कसं करणार आहे, यासाठी परत याच वेबसाईटवरती यायचं आहे आणि खाली स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर जे तुम्ही मगाशी कॉर्नरमध्ये होता ना ते ऑप्शनवरतीच परत तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत खाली स्क्रोल करा, इथे तुम्हाला e-KYCचं ऑप्शन दिसेल फार्मर कॉर्नरच्या पॅनलमध्ये, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर e-KYCवरती क्लिक करायचं आहे. e-KYCवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे आधार कार्ड नंबर आहे ते इथे टाका आणि सर्चवरती क्लिक करा. जर तुमचं KYC complete झालं असेल तर वरती तुम्हाला e-KYC is already done अशा प्रकारचा ऑप्शन येईल. तर तुमचा KYC पूर्ण झाले. हा ब्लर झाला, एक मिनिट. हा, तर अशा प्रकारे ऑप्शन पाहायला मिळेल तुम्हाला, जेणेकरून तुमचं KYC complete झालेलं तुम्हाला कळेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं KYC complete करू शकता, ज्याद्वारे तुम्ही घर बसल्या कंप्लीट करू शकता. जर हे कंप्लीट होईना तर काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही डायरेक्ट CSC सेंटरमध्ये जाऊ, तिथे एक 50-60 रुपये घेतील ते, मग तुमचं ते KYC करून देतील, काय प्रॉब्लेम नाही आहे. जर तुम्हाला येत नसेल तर CSC सेंटरला व्हिजिट करा आणि येत असेल तर अशा प्रकारे करून टाका, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही KYC complete नाही केला तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. जर तुम्ही e-KYC केला असेल तर तुम्हाला हप्ता नक्कीच मिळेल, परंतु जर केला नसेल तर करून घ्या. आणखीन एक गोष्ट, PM जे आता जे किसानचं कार्ड तयार, ओळखपत्र तयार करून घ्याले ते पण करून घ्या. आता जे फ्युचरमध्ये भविष्यात जे काय तुमचं योजना येणार आहेत तर त्याला प्रॉब्लेम होत आहे, तर ते बनवून घ्या. तर त्याला बनवण्यासाठी तुम्ही CSC centre visit करा किंवा नाहीतर आपण व्हिडिओ टाकलेला आहे, हे थंबनेल असलेले व्हिडिओ बघा, त्यामध्ये आपण पूर्ण सांगितलेलं की कशाप्रकारे तुम्ही तुमचं शेतकरी ओळखपत्र कार्ड तयार करू शकता. तर ते लवकरात लवकर करून घ्या, डेट बहुतेक संपायला आली असेल ही व्हिडिओ. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण मिळू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.